बीडमधील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख अपहरण आणि हत्या प्रकरणामुळे महाराष्ट्र ढवळून निघालाय. दररोज या प्रकरणी नवनवीन खुलासे होत आहेत. अशातच देशमुख यांचा शवविच्छेदनाचा अहवाल हा सीआयडीकडे सोपवण्यात आलाय. एकूण आठ पानाचा हा अहवाल आहे. या अहवालामध्ये धक्कादायक माहिती समोर आली आहे. देशमुख यांच्या मृत्यूचं कारणही समोर आलंय. तसंच देशमुख यांचे डोळे लायटरनं फोडण्यात आले की नाही याबद्दल माहिती समोर आली आहे. पुढे बातमी पाहण्याआधी एएम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्याकांडानं संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेलाय. या प्रकरणात तीन आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. मात्र मुख्य आरोपी अद्यापही फरार आहे. या प्रकरणाचा तपास आता सीआयडीकडे देण्यात आलाय. santosh deshmukh यांच्या शवविच्छेदनाचा अहवाल सीआयडीकडे जमा करण्यात आलाय. santosh deshmukh यांना बेदम मारहाण करण्यात आली होती. दुखापत झाल्यामुळे अतिप्रमाणात रक्तस्राव झाला. शॉकमध्ये गेल्यानं मृत्यू देशमुख यांचा झाला होता. सर्व अवयव, छाती, हात, पाय, चेहरा, डोके याला जबर मार लागलाय. देशमुख यांच्या चेहऱ्यावर मार लागलाय. डोळे काळे निळे झाले. मात्र डोळे जळण्याच्या प्रकाराला राज्य जिल्हा शल्य आणि आरोग्य विभागानं दुजोरा दिला नाही. एकूण तीन डॉक्टरांच्या टीमनं देशमुख यांचं शवविच्छेदन केलंय. दरम्यान मारहाण करणाऱ्या तरुणांनी संतोष देशमुखांना अतिशय अमानुषपणे मारहाण केली. संतोष यांच्या अंगावर एक इंच जागा शिल्लक नाही. शरीरावर सगळीकडे मारहाणीचं वळ उमटल्यात. फायटरनं मारहाण केली, लायटरनं डोळ्याला चटके दिलं असल्याचं सांगितलं जात आहे. मस्साजोग प्रकरणात आधी तीन आरोपींना अटक करण्यात आली आहे. आणखी चार आरोपी फरार आहेत. याच प्रकरणात आज आरोपी विष्णू चाटे याला पोलिसांनी अटक केली. त्यामुळे santosh deshmukh हत्या प्रकरणातील आरोपींची संख्या आता चार वर गेली आहे. विष्णू चाटे हा आदित्य आणि खंडणीमधील आरोपी आहे. या प्रकरणात विष्णू चाटे यांच्यावर हत्येचा कट रचल्याचा आरोप आहे. विष्णू चाटे हा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचा तालुका अध्यक्ष होता. मात्र पक्षातून त्याचं निलंबन करण्यात आले. तसंच वाल्मिक कराड याच्यावरही खंडणीचा गुन्हा दाखल आहे.